हे जगणे आनंदाचे प्रवचन सातवे भाग दुसरा. आता पुन्हा अँड्रूकडे वळूया. ह्या अँड्रूचा स्वभाव एका वर्षामध्ये बदलला. तेव्हा त्याच्या काकाने त्याची स्पेक्टची तपासणी केली. त्यांच्या असं लक्षात आलं की मेंदूच्या विशिष्ट भागामध्ये पाण्याची एक पोकळी निर्माण झाली आहे, म्हणजे काहीतरी दोष आहे. तो ऑपरेशन करून काढता येतो, पण ऑपरेशन करायला कोणीही तयार होईना. इतर डॉक्टर म्हणाले की मेंदूमध्ये जे काही झालं आहे त्याचा स्वभावाशी काय संबंध? मेंदूमध्ये ही अशी पाण्याची गाठ झाली आहे, त्याचा त्याच्या चिडण्याशी, खून करेन अमुक करेन म्हणण्याशी काय संबंध आहे? मग डॉक्टर अमीन म्हणाला, मग तुम्हाला काय व्हायला पाहिजे? डॉक्टर दुसरे म्हणाले, पॅरालिसिस झालेला नाही, त्याच्या बोलण्यामध्ये काही ततपप असं होत नाही. आतापर्यंत मेडिकल सायन्सला माहीत असलेले मेंदूचे विकार झाले की पॅरालिसिस होतो, अर्धांग होतो, बोलणं जातं, फीट यायला लागते, असं काहीतरी झालं म्हणजे मग ऑपरेशन करायचं. म्हणजे पहा हां, शिकून चौकट केली ना मनाचे तयार ह्या डॉक्टरांनी. कुणीही सर्जन ऑपरेशन करायला तयार होईना. तेव्हा अमीन म्हणाला की हा मुलगा खून करायला निघालाय, आत्महत्या करायला निघालाय, तेव्हा दुसऱ्याचा खून केल्यानंतर किंवा आत्महत्या केल्यानंतर तुम्ही जागे होणार आहात का? पण दुर्दैव असं की एखादी गोष्ट नवीन सांगायला गेलं तर प्रस्थापित समाजातील लोक ते ऐकूनसुद्धा घ्यायला तयार नसतात. युगे युगे बदलती परी बदले ना इतिहास, फिर फिरून राम जन्म घेती परी चुके तया ना वनवास. शेवटी त्यांच्याच एका सर्जन मित्राने ऑपरेशन करायचं मान्य केलं. ऑपरेशन केलं आणि खरोखरच ऑपरेशननंतर त्याचा स्वभाव पूर्ववत झाला. याचा अर्थ मेंदूमध्ये जो बदल घडतो त्यामुळे असं होतं. आपल्या शरीराची विशिष्ट कार्यक्षमता आहे, म्हणजे कार्य करण्याची त्याची पद्धत ही मूलतः दोन गोष्टींवरती अवलंबून असते. एक आत्ता सांगितलं तसं इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी ही तुम्हालासुद्धा माहिती आहे. आपल्या शरीरामध्ये एवढी इलेक्ट्रिसिटी आहे की पंचवीस वॅटचे बारा दिवे त्याच्यावरून लावता येतील. म्हणजे शरीरामध्ये चुंबकीय विद्युत शक्ती आहे, ती ह्या पेशीतून तयार होणाऱ्या एकूण ऊर्जेपैकी एक ऊर्जा. विचारांचा रसायनांवर परिणाम. दुसरं म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे काही घडतं त्याचं मूळ रसायनामध्ये आहे. रसायन म्हणजे केमिकल. ज्या तऱ्हेची रसायनं त्याला मिळतील त्याप्रमाणे मेंदू काम करतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे दारू. माणूस दारू प्यायला, जास्त प्यायला की मेंदूवर त्याचा परिणाम होतो आणि जो मनुष्य सरळ चालत असतो तो झोकांड्या खायला लागतो. जो मनुष्य इकडचं तिकडचं काही बोलत नव्हता तो बरळायला लागतो. होतं काय की रसायन पोटात गेलं की ते रक्ताच्या वाटे मेंदूमध्ये पसरतं आणि माणसाचा स्वभाव तात्पुरता तेवढ्यापुरता बदलतो.
तंबाखू घेतली तरी हेच होतं, ड्रग्ज घेतले तरी हेच होतं. आपण जे काय अन्न खातो त्यानुसार रसायनांची प्रक्रिया चालू असते. परंपरा सांगते की कांदा लसूण जास्त खाऊ नये, मीठ मिरची मसाल्याचे पदार्थ जास्त खाऊ नयेत, कारण ही सगळी रसायनं आहेत. प्रत्येकातून रसायन तयार होतं आणि तुम्हालाही अनुभव असेल, विशेषतः रात्रीच्या वेळेला तुम्ही अशा तऱ्हेचं जेवण केलं तर त्या दिवशी तुम्हाला निराळ्या तऱ्हेची स्वप्न पडतात. भयानक स्वप्न पडण्याची शक्यता आहे. ही स्वप्न पडतात कारण मेंदूमध्ये रात्री झोपेमध्ये काही रासायनिक प्रक्रिया सुरू होते आणि मेंदूमध्ये ते पसरायला लागलं की या स्पेक्टमध्ये दाखवलं त्याप्रमाणे फरक घडायला लागतो. रात्री झोपलेल्या व्यक्तीची सुद्धा अशा तऱ्हेची स्पेक्टची तपासणी करून स्वप्न पडतात त्या वेळेला मेंदूचा कुठला भाग काम करत असतो हे सगळं दाखवून दिलं जातं. आता हे सगळंच्या सगळं संशोधन पाश्चात्य देशांमध्ये चाललंय. यापैकी एक सहस्रांशसुद्धा आपल्याकडे नाही. त्यात नवीन शोध जे लागतात आणि त्याला आपल्या आध्यात्मिक परंपरेवरती समजावून सांगण्यासाठी जर उपयोग करण्यासारखा असेल तर मी पाश्चिमात्य उदाहरणं नाही घेणार तर कुठली उदाहरणं घेणार? समजावून सांगण्यासाठी पाश्चिमात्य उदाहरण घ्यायचे, पण जे समजावून सांगतोय ती आपल्याकडची त्रिकालाबाधित सत्य आहे, जी माणसांनी जगून बघून सिद्ध केलेली आहे. ती पटवण्यासाठी त्याचा उपयोग करून घेतो. तुम्हाला समजेल असं सांगणं हे माझं काम आहे. उदाहरण पाश्चिमात्य आहे का पौर्वात्य, आपल्याला काय करायचं आहे त्याच्याशी? संवेदना. आता संवेदना म्हणजे काय? संवेदना या शब्दाचा अर्थ सरळ आहे की काहीतरी जाणवतंय, उकडतंय, घाम जाणवतोय, मांडी घालून बसल्यावर समजा कळ आली, ताण आला, कुठेतरी दुखलं, म्हणजे संवेदना जाणवल्या. त्या संवेदना सुखद करण्यासाठी शरीराची हालचाल केली. प्रत्येक मनुष्य जे काही करतो, कृती करतो आहे, त्याच्या आतमध्ये संवेदना जाणवत असतात. त्या संवेदनांच्या अनुरूप प्रतिक्रिया शरीर आपोआप करत असतं. रात्री झोपेमध्ये सुद्धा करतं. झोपेच्या संदर्भामध्ये तुम्हाला प्रश्न विचारला की रात्री कोण झोपतं? रात्री झोपतो फक्त मेंदूचा तो भाग ज्याला भूत भविष्याची जाणीव असते. इंद्रियांच्या माध्यमातून आपल्याला ते जाणवतं, ते जाणण्याचा मेंदूचा भाग. स्थळकाळाचा बोध, माझे विचार असं म्हणणारा जो मेंदू सगळ्यात वरचा भाग आहे तो. त्याच्यामधला जो आहे तो अवचेतन आणि अचेतन, ते झोपत नाहीत, ते कार्यरत असतात.
त्यामुळे तुम्ही रात्री झोपलात आणि खोलीमध्ये तुम्ही एकटे आहात तर सकाळी तुमच्या लक्षात येईल की पायाखालची चादर किंवा रग सबंध अंगावरती ओढला गेलाय. कुणी ओढून दिला? तुम्ही एकटेच होतात. तुम्हीच तो ओढून घेतलात. कारण त्या अचेतन अवचेतन अवस्थेमध्ये सुद्धा आपल्याला थंडी वाजते हे जाणवल्यावर मेंदूने शरीराला आज्ञा दिली की चादर ओढून घ्या. म्हणजे तुमच्याच मेंदूमधली जाणीवेची संवेदनेची बाजू रात्रभर जागी आहे. मोठा आवाज झाला की चटकन तुम्ही जागे होता, कारण कानाची ऐकण्याची संवेदना जागृत असते. ते अवचेतन होते तर एकदम चेतन होतं. तेव्हा मेंदू सदैव सतत मरेपर्यंत काम करत असतो. हे लक्षात आलं असेल तर आपण जेव्हा डोळे मिटून शांत बसतो आणि मनामध्ये विचार सुरू होतात, कोणतेही विचार, एखाद्या ठिकाणी गेल्यावर तुमच्या लक्षात येतं की हे ठीक आहे, हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, किंवा उलट हे फार छान आहे, ते फार छान आहे. हे सगळे विचार सुरू होतात आतमध्ये. हे सगळं होण्याला कोणत्या ना कोणत्या रसायनाची आवश्यकता असते. ते रसायन आणि तिथे येणारे रसायनयुक्त रक्त ठरवतं की तुमच्या डोक्यामध्ये आता कोणते विचार सुरू होणार आहेत. या विचारांमध्ये स्मृती कोणत्या गोष्टीची जा जा स्मृती कोणत्या गोष्टीची जागृत झाली त्यानुसार सगळेच्या सगळे सीन तुमच्या डोळ्यासमोर येतात. मनश्चक्षूसमोर स्मृती जागृत होते म्हणजे काय होतं? जे मागे घडलं ते सगळं तुमच्या डोळ्यासमोर येतं. या डोळ्यासमोर नाही, मनश्चक्षूसमोर येतं. मनश्चक्षूसमोर आल्याबरोबर तुम्ही इथे राहत नाही. शरीराने इथे असलात तरी ज्या ठिकाणी ती घटना घडली त्या ठिकाणी मनाने तुम्ही जाता. आता ते वास्तवात नाही आहे, ते पूर्वी घडलेलं आहे. त्या स्मृती जागृत झाल्यामुळे मेंदू नवीन रसायने तयार करून रक्तामध्ये प्रवाहित करतो. हे झोपेमध्ये कसं होतं हे आधी लक्षात घेऊया. दैनंदिन जीवनामध्ये जाणायला ते अवघड जातं माणसाला. त्यासाठी थोडी साधनेची परिपक्वता यायला लागते. प्रत्यक्ष घटना. दोन तऱ्हेची उदाहरणं घेऊ. कल्पना करा की कुठेतरी तुम्ही एकटे हरवला आहात. भयंकर भीतीचं वातावरण आहे. आपल्यावरती काहीतरी घाला होऊन आपल्याला आता मृत्यू येणार आहे. अशी परिस्थिती कोणत्या गोष्टीमुळे निर्माण झाली असेल? पूर्वस्मृतींच्या आकलनातून ती जी भीती निर्माण झाली की आता मी मरणार, हा सगळा काळोख आहे, कुठेतरी आवाज येतोय, एखादी वाघाची डरकाळी ऐकू येते, जीवाला धोका निर्माण झाला असं वाटलं रे वाटलं की सबंध शरीरामध्ये खास तऱ्हेच्या प्रक्रिया सुरू होतात. तुमचा श्वास वाकडा तिकडा व्हायला लागतो, जलद व्हायला लागतो, तुमची नाडीची गती वाढते, तुमचं ब्लड प्रेशर वाढतं, तुमचे हाताचे पायाचे सगळे स्नायू ताणले जातात. हे होणं न होणं तुमच्या हातातली गोष्ट नाही.
ती आपोआप होतं ते होणारच. याचं कारण आपण मनुष्य प्राणी मानवी उत्क्रांतीच्या इतिहासामध्ये जंगलातील प्राण्यांच्या बरोबरीने वाढलेलो आहोत. समजा दोन, चार, दहा हरणं शांतपणे चरत आहेत आणि एवढ्यात हरणांच्या लक्षात येतं की कुठेतरी वाघाचा वास येतोय, वाघाची डरकाळी ऐकू येते. त्याबरोबर चरणं बंद. सगळी हरणं अशी एकदम सतर्क होतात, कान टवकारून उभी राहतात. जीवाला धोका आहे म्हटल्याबरोबर त्या हरणांच्या मेंदूमध्ये हीच प्रक्रिया होते. ती माणसाच्या बाबतीत भीतीच्या, जीवाला धोक्याच्या वेळेला घडते. त्यामुळे त्या हरणांची हृदयाची गती वाढते, ब्लड प्रेशर वाढतं, हातापायातील स्नायूंचा ताण वाढतो. कारण काय करायचं आहे? पळून जायला पाहिजे. पळण्यासाठी ताकद पाहिजे, त्यासाठी ब्लड प्रेशर वाढायला पाहिजे, नाडीची गती वाढायला पाहिजे, मग धूम ठोकतील. पण जेव्हा जर एखादा समबल असा प्राणी असेल, उदाहरणार्थ हत्ती किंवा सिंह, तर हत्तीमध्ये पळून जाण्यासाठी नाही तर टक्कर देण्यासाठी तीच प्रक्रिया व्हावी लागते. ह्याला इंग्रजीमध्ये फाईट ऑर फ्लाईट रिस्पॉन्स असं म्हणतात. फाईट म्हणजे टक्कर देणं आणि फ्लाईट म्हणजे पळून जाणं. मनुष्याच्या बाबतीत नेमकं हेच घडतं, कारण आपण प्राणीच आहोत. मेंदू आणि शरीर रक्षणाकरता दिलेला अवयव आहे. प्रत्यक्ष तुम्ही जंगलामध्ये हरवलात तेव्हा भीती वाटली, त्यामुळे रासायनिक प्रक्रिया झाली आणि सबंध शरीरामध्ये बदल घडला. इतकं पटलं?